नमस्कार मंडळी, नागपंचमी हा श्रावण महिन्यातील पहिला सण. हा सण श्रावण शुद्ध पंचमी दिवशी साजरा केला जातो. यावर्षी नागपंचमी 29 जुलै रोजी येत आहे. या दिवशी पूजा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा याची व्हिडिओ आपल्या Marathi Vaarsa या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केली आहे, ती नक्की बघा. आणि या दिवशी काय टाळावे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार रोटी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. लोखंडी जाळी ही सापाच्या फणीची प्रतीक मानली जाते, म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी तवा आगीवर ठेवला जात नाही. ब्रह्मपुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी पूजेसाठी ब्रह्मदेवाने नागांना वरदान दिलं आहे. या दिवशी नागाची पूजा करण्याचा विधी आहे. त्यांची पूजा केल्याने राहू, केतू जन्मदोष आणि कालसर्पदोषांपासून मुक्ती मिळते. म्हणूनच या दिवशी इतर काही काम करण्यास मनाई आहे. उदाहरणार्थ, कोणत्याही कामासाठी जमीन खणू नका. या दिवशी शिवणकाम, भरतकाम करू नये, कारण नागपंचमीला चाकू, सुई या धारदार आणि टोचदार गोष्टींचा वापर अशुभ मानला जातो. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Marathi Vaarsa या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.